श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे होळीचा दिवस. होळीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण की या दिवशी जी काही नकारात्मकता आहे ती दूर होते, जी काही वाईट शक्ती आहे तिचा नाश होतो. तसेच या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते आणि आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, नजरबाधा आहे, मुलांचा आजारपण आहे, ही सर्व समस्या नक्कीच दूर होतात. या दिवशी कोणते उपाय करावे की ज्यामुळे आपलं आयुष्य सुखकर होईल, घरात सुख, शांती आणि समृद्धी येईल, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्याला होळीच्या दिवशी सकाळीच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जेव्हा एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. या दिवशी आपल्याला आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते. तसेच हळद माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे. तसेच आपल्याला तीर्थस्थानी जाऊन स्नान करणे शक्य नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचे आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्यामध्ये देखील सकारात्मकता येईल आणि जे काही आजारपण जडलेलं आहे ते देखील दूर होईल. घरातील अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या दोन वस्तू टाकायच्या आहे. तसेच या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. मग तुम्ही पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. तसेच आपण उंबरठ्याचं लेपन करावे. या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढी स्वच्छता असेल तेवढीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. जेव्हा पण एखादं सुशोभित घर दिसतं तेव्हा माता लक्ष्मी आपोआप आकर्षित होते. आपण देखील एखाद्या सुशोभित घराकडे आकर्षित होत असतो, तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळेच आपल्याला या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण हे दरवाजावरती जरूर लावायचं आहे. आपण जर हे आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती लावलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करणार नाही. तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. तर हे आंब्याच्या पानांचं तोरण कशा प्रकारे बनवायचं, तर आपल्याला यासाठी अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. आंब्याची पाने घेताना ती कुठेही तुटलेली नसावी, त्यांना मध्ये होल नाही पाहिजे, अशी आपल्याला आंब्याची पाने घ्यायची आहे. अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. तसेच आपल्याला अकरा सफेद फुले देखील घ्यायची आहे. मग सफेद फुले घेताना कोणती घ्यायची, तर तुम्ही शेवंतीची सफेद फुले घेतली तरी पण चालतील. त्यानंतर आंब्याची पाने घरी आणल्यानंतर आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि त्या पाण्याने ही पाने स्वच्छ धुवून घ्या. नंतर स्वच्छ पुसून घ्या.
त्यानंतर आता आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकू थोडंसं ओलं करायचं आहे. गंगाजल असेल तर त्या कुंकवामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि कुंकवाने प्रत्येक पानावरती आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. अगदी जी काही अकरा पाने आहे त्या अकरा पानांवरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्यामुळे आपला वाईट नजरेपासून देखील बचाव होत असतो, कारण की भरपूर वेळा आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं. मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो. मग एकंदरीत आपल्या घराचीच प्रगती कुठेतरी खुंटत असते. तसेच आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अडगळीच्या वस्तू असतील तर त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा येते. आपण बाहेरून ज्या काही वस्तू आणतो त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा येते. ही नकारात्मक ऊर्जा जर आपल्या घरामध्ये नसेल तर आपल्या घरातील सर्व कामे ही व्यवस्थितरित्या पार पडतात व आपल्या घराची प्रगतीही होतेच. त्यामुळे आपण या प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक हे काढायचं आहे. तर अकरा स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्याला एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे दोऱ्यामध्ये तोरण बनवून घ्यायचं आहे. सफेद फुलावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता हे जे काही तोरण आहे ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आपण हे तोरण लावत असताना आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय, ही सेवा केल्याने माझ्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही दूर होणार आहे व माझ्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येणार आहे. माझी घराची, मुलांची, पतीची, प्रत्येकाची प्रगती ही होणार आहे. आणि आपण हे तोरण बांधून ठेवायचं आहे. हे तोरण बांधल्यावरती आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी आपला दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे, मुख्य दरवाजा. तसेच बाहेर चप्पल, अडगळीच्या वस्तू आपण चुकूनही ठेवायच्या नाही, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते असे म्हणतात. आपण हे आंब्याच्या पानांचं तोरण माता लक्ष्मीला देखील आकर्षित करत असतं. त्यामुळे आपण बाहेर अडगळीच्या वस्तू ठेवायच्या नाही. उलट आपण या दिवशी उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, बाहेर छान अशी रांगोळी काढायची आहे. तसेच माता लक्ष्मीची पावलं देखील आपण बाहेर काढायची आहे. त्यानंतर आता आपल्याला माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही घरामध्ये यायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला दोन लवंग घ्यायचे आहे. लवंग घेताना साबूत लवंग असावे, कुठेही तुटलेले फुटलेले लवंग नसावे, असे साबूत लवंग आपल्याला घ्यायचे आहे. त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. आपल्याला हे लवंग माता लक्ष्मीच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. त्या लवंगावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी अकरा वेळा देखील नाही आणि एकवीस वेळा देखील नाही, आपल्याला एकशे आठ वेळाच या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील, अडथळे असतील त्याबद्दल सांगायचं आहे. तसेच आर्थिक टंचाई जी काही चालू आहे ती दूर होऊ दे यासाठी तुम्ही मनोकामना करायची आहे. माता लक्ष्मीला तुम्ही खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी ही अत्यंत प्रसन्न होत असते. तसेच तुमच्याकडे जर गुलाबाचे फूल असेल किंवा कमळाचे फूल असेल तर ते देखील तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करावे. आपण जेव्हा पौर्णिमेच्या दिवशी एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा कधीही वाया जात नाही, आपली ती सेवा फलदायी ठरतच असते. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा तुम्ही आवर्जून करायचीच आहे. तुम्हाला जर माता लक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमः मंत्र म्हणणे जर शक्य नसेल तर तुम्ही अगदी मोबाईलवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. मग तुम्ही या मंत्राचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र या दिवशी म्हणायचाच आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.